नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. तर आजच्या अनप्लॅन स्टोरीमध्ये आपण शिकणार आहोत नारळी पौर्णिमेसाठी खास असा नारळी भात करायला. नारळी पौर्णिमा दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली केली जाते. भक्ती, परंपरा आणि चवदार गोड पदार्थांनी भरलेला हा असा सण आहे. तर आपण इथे बघू शकता, नारळी भात करण्यासाठी मी दोन वाट्या तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून भिजत ठेवला होता. मी या तांदळाला दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवले होते आणि आता या तांदळामधलं सगळं पाणी मी चाळणीने गाळून घेत आहे. तर तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता की ज्याचा भात एकदम मोकळा असा होऊ शकतो. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरू शकता किंवा आंबेमोहर तांदूळ वापरू शकता. मी इथे कोलम तांदूळ वापरला आहे की ज्याचा मला एकदम छान मोकळा भात असा करता येतो. तर नारळी भात करण्यासाठी पहिल्यांदा आपण एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करायला ठेवला आहे. या तुपामध्ये मी आता लवंग, दालचिनी आणि हिरवा वेलदोडा टाकणार आहे आणि त्याला मंद आचेवरती असं परतून घेणार आहे. तर मी इथे दालचिनी टाकली आहे, एक चार ते पाच लवंगा टाकत आहे आणि दोन ते तीन वेलची मी फोडून ह्या तुपामध्ये टाकत आहे. तर याला थोडंसं रोस्ट करून हलवून घेऊन मी हे पदार्थ थोडेसे तुपामध्ये भाजून घेत आहे. आणि जो आपण भात गाळायला ठेवला होता, ज्याच्यातलं सगळं पाणी निथळून झाल्यानंतर तो तांदूळ मी कढईमध्ये टाकत आहे आणि आता हे एकसारखं मिक्स करून घेत आहे. आता मी इथे दोन वाट्या तांदूळ वापरला होता, तर हा भात शिजवण्यासाठी अंदाजे त्याच्या डबल पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे याच्यामध्ये आता भात शिजवण्यासाठी आपल्याला थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे. तर मी गॅसवरती एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी दोन ते तीन वाट्या पाणी या तांदूळामध्ये घालून हा तांदूळ हा तांदूळ शिजवून घेणार आहे. आता याला मिक्स करून मी याच्यावरती झाकण ठेवून गॅस थोडा वेळ थोडासा हाय फ्लेमवर ठेवून नंतर मी याला लो फ्लेमवर ठेवणार आहे.
तर नारळी पौर्णिमा म्हणजे काय? श्रावण महिन्यातल्या शेवटच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. म्हणजे खरं तर हा सण समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या कोळी लोकांचा सण आहे आणि हा सण या लोकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी हे लोक समुद्राची पूजा करतात आणि त्याला नारळ अर्पण करतात, म्हणूनच या सणाला नारळी पौर्णिमा असं म्हणतात. आणि या दिवशी बऱ्यापैकी नारळाचे पदार्थ बनवले जातात आणि त्यातल्या त्यात सगळ्यांचा आवडता गोड पदार्थ म्हणजे नारळी भात, तो आपण आज बनवत आहोत. तर मी या भातामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे आणि आता हा भात मी झाकून ठेवत आहे. आता हा भात शिजेपर्यंत मी एकीकडे कढईमध्ये दोन चमचा तूप गरम करून घेत आहे. तर आता आपण इथे नारळ आणि गूळ ह्याचे मिश्रण बनवणार आहोत. तर कढईमध्ये दोन चमचा तूप गरम झाल्यानंतर मी या तुपामध्ये एक वाटी कुटलेला गूळ घालणार आहे. आता इथे गूळ लगेच विरघळण्यासाठी आपण गुळाला थोडंसं कुटून बारीक करून घेणार आहोत. त्याआधी आपण आता याच्यामध्ये बदामचे काप घालत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीने कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. बदाम, पिस्ता किंवा काजू आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आता बदाम थोडेसे रोस्ट करायला ठेवल्यानंतर, हे बदाम रोस्ट झाल्यानंतर थोडेसे खरपूस भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता एक वाटी गूळ घालत आहोत. मी इथे कमी गोड भात करणार आहे, त्यामुळे मी एकच वाटी गूळ इथे वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त वापरू शकता. आता आपल्याला हा गूळ या तुपामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता हा इथे गूळ विरघळायला लागला आहे. तुम्ही नारळी पौर्णिमेला कोणती रेसिपी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपण हा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर इथे गूळ हा असा पूर्णपणे विरघळत आलेला आहे.
हा गूळ विरघळून झाल्यानंतर आता आपल्या याच्यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं आहे. मी इथे ओला नारळ वापरलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी एका मीडियम आकाराच्या, मीडियम ते मोठ्या आकाराच्या नारळाचा किस इथे घेतलेला आहे. तर हा किस, हे नारळ आपल्याला या गुळामध्ये पूर्ण मिक्स करून थोडंसं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे खोबरं त्या गुळामध्ये एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटं शिजवायचं आहे. एकदम मस्त असा तुपाचा आणि गुळाचा वास इथं घमघमाट सुटलेला आहे. आता दुसरीकडे मंद आचेवरती झाकून ठेवलेला भात मी बघून आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त अशी एकदम दणदणीत वाफ या भाताला सुटलेली आहे. आणि खरं तर हा भात वाफेवरच खूप छान शिजला आहे, एकदम मोकळा आणि एकदम छान शिजलेला हा भात आहे. नारळी पौर्णिमेला समुद्र देवतेची पूजा केली जाते. म्हणजे खास करून कोळी बांधव जे समुद्रावरती मासेमारीसाठी अवलंबून असतात ते या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून त्यांच्या पुढच्या वर्षीच्या मच्छीमारीच्या हंगामासाठी समुद्राकडे आशीर्वाद मागतात. आणि या दिवशी राखी पौर्णिमा पण असते, जिथे आपल्याला माहिती आहे की बहीण आपल्या भावाला राखी बांधते. आता शिजलेला भात मी गूळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. तो थोडा थोडा करून मी भात या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. खरं तर नारळ हा पवित्र मानला जातो आणि नारळाचे पण आपल्याला माहिती आहे की खूप सारे असे उपयोग आहेत. या दिवशी कोळी लोक नवी जाळे घेतात, त्यांच्या होड्या पण सजवतात. या दिवशी समुद्रात मासेमारीच केली जात नाही, त्याला आरती करून समुद्राला विश्रांती केली जाते. तुम्ही बघू शकता इथे मी राहिलेला भात पूर्ण त्या गुळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. एकंदरीतच नारळी पौर्णिमा ही निसर्गाशी नातं जोडणारी, समुद्र देवताबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी, परंपरा, भक्ती आणि गोडवा अशा तिन्ही गोष्टींचं प्रतीक असणारा असणारा असा सुंदर असा हा आपला महाराष्ट्रीयन सण आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण भात ह्या गुळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे आणि आपला नारळी भात एकदम गोड छान नारळी भात तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.